Three Cheers च्या नवीन एपिसोडमध्ये मी भक्ती तुमचं स्वागत करते. आज मी आली आहे पुण्यातल्या मृगांक्षा सानेला भेटायला. बरं, एरवी आपण मोठ्या माणसांबरोबर रेसिपीज करतो, चिल्ड्रन्स डे जवळ आलाय, तर या मृगांक्षाला आपण भेटूया. ती कितवीत आहे माहितीये का तुम्हाला? चौथीला आहे ती. आणि चौथीत असताना ती छोट्या छोट्या रेसिपीज करते आणि आईला स्वयंपाकाला मदत पण करते. सो बालदिनाच्या निमित्ताने आपण मृगांक्षाला भेटूया, तिच्याबरोबर गप्पा मारूया आणि तिच्या हातची एक रेसिपी खाऊया. पण हे बघण्याआधी चॅनल नक्की सबस्क्राईब करा. सो माझ्यासोबत आहे एवढीशी छोटीशी गोड मुलगी मृगांक्षा. मृगांक्षा, Three Cheers channel मध्ये welcome.
Thank you.
So कितवीला आहेस तू आणि काय करणार आहेस आज आपल्यासाठी?
मी चौथीला आहे आणि मी आज सँडविच आणि पाणीपुरी करणार आहे.
पाणीपुरी आणि सँडविच दोन दोन प्रकार?
हो.
बर, तुला काय काय प्रकार आवडतात करायला? म्हणजे आईला काय काय मदत करतेस तू?
मी आईला पोळ्या बनवायला हेल्प करते, भाजी बनवायला हेल्प करते आणि चहा सुद्धा बनवायला हेल्प करते.
काय सांगतेस, एवढं काय काय करते?
हो.
मला तुझ्या आईशी पण गप्पा मारायच्या आहेत, पण आधी मला बघायचं आहे की तू सँडविच कसं करतेस ते.
हो.
तर आपण किचन मध्ये जाऊया आणि सँडविच करूया.
हो.
पण आधी सांग ना, आपलं चॅनल सबस्क्राईब करा.
आपलं चॅनल नक्की सबस्क्राईब करा.
येस, आणि रेसिपी बघतो.
मावशी, आज आपण करणार आहे Peri Peri double decker sandwich. त्याच्यासाठी आपल्याला लागणार आहे 8 bread, oregano, peri peri, chilli flakes, sauce, cheese, mayonnaise, मीठ, काकडी, गाजर, कांदा आणि टोमॅटो.
ओके, चला करूया.
आता आपण ब्रेडचे हे स्लाइसेस कापून घेणार आहे.
मृगांक्षा, तू आईला अशी नेहमी मदत करतेस का?
हो.
तुला असं मग सँडविच वगैरे तुमच्या घरी रेग्युलर होतात, त्या तू असे ब्रेड कापून देतेस?
रेग्युलर नाही होत, पण जेव्हा होतात तेव्हा मी कापते.
ओके.
मावशी, आपले ब्रेड कापून झालेत, आता आपण काकडी चॉप करू.
ओके.
आपली काकडी चॉप करून झाली आहे. आता आपण हे ह्याच्यात काढूया. आता आपण ह्याच्यात भाज्या घालूया. आता सगळ्या भाज्या घालून झाल्या आहेत. आपण ह्याच्यात सगळे मसाले टाकू. आता आपण ह्याच्यात मेयोनीज घालू. आता आपण चीज घालूया. आता आपण ह्याला मिक्स करूया.
ओके.
आपण हे सगळं घालून छान तयार केलं आहे. आता आपल्याला ब्रेडला सॉस लावायचा आहे.
ओके.
आता आपण 4 ब्रेडवर सॉस लावून घेतला आहे. आता त्याच्यावर आपल्या भाज्यांचा मिश्रण लावायचा आहे.
ओके.
आता आपण हे जे केलंय तर हा ब्रेड ह्याच्यावर ठेवू.
ओके. हं. ओके. हं.
आता आपण ह्याला सॉस लावणार आहे. सॉस लावलेला ब्रेड ह्याचा असा ठेवायचा आहे.
ओके. आणि आता हे पण तसंच करून घेऊया ना?
हा.
हं.
सो मावशी, आपलं सँडविच रेडी आहे आता.
किती मस्त रेसिपी केलीस तू सायली. अगं काय छान छान करते ही, आणि इतक्या छान पद्धतीने ते कात्रीने कापलास ब्रेड, आणि हे तुला खूप मदत होत असेल ना याची?
हो. भरपूर. खूप.
यस, ही कशी रेसिपी करायला लागली? म्हणजे वेगवेगळ्या आता गोष्टीची करते तर कसं करायला लागली?
हां. ॲक्चुअली ना जेव्हा लॉकडाऊन स्टार्ट झालं, तर तेव्हा मी घरी होते. आम्ही सगळेच घरी होतो.
अच्छा.
तर तेव्हा मी काही ना काही वेगळं करायचे.
अच्छा. अच्छा.
तेव्हा माझ्या लक्षात आलं, की ही मध्ये-मध्ये मला विचारते, की "आई मी करू का?
ओके.
हेल्प करू का?"
ओके.
तर मग थोडं-थोडं तिला द्यायला लागले, की हे मला मदत कर किंवा ते.
ओके.
मग हळू-हळू असं झालं, की ती तिच्या तिच्या असा ओरिओ मिल्कशेक केलाय किंवा मग अजून काही केलंय.
बरं.
अशा तिच्या तिच्या रेसिपीज तिला आवडायला लागल्या करायला.
अच्छा.
मग मी म्हटलं, की ठीक आहे आपण मग खूप लोकांना आवडल्या. मग लोकांनी सांगितलं YouTube channel start कर तिचं.
अच्छा.
मग ते केलं होतं. मग नंतर लॉकडाऊन संपल्यानंतर त्या रेसिपीज मागे पडल्या. पण ती घरी काही ना काही मला हेल्प करतच असते.
अरे वा, किती छान.
अजून.
सो या निमित्ताने आपण लहान मुलांना लहान असतानाच स्वयंपाकाची थोडीशी तयारी केली तर ते फायद्याचं होतं नाही का?
येस. नक्की, नक्की. आणि म्हणजे पुढे जाऊन पण त्यांना त्यांचं त्यांचं करता आलं पाहिजे.
हो.
थोडं तरी ॲट लीस्ट बेसिक.
हो हो.
सो ती कधी-कधी मला चहा करायला हेल्प करते अजूनही.
वा.
तर म्हणजे ती मग चहा मी किती टाकू किंवा काय असं करून विचारून, पण म्हणजे नो गॅस शक्यतो तिला अजून अलाउड नाही केलेलं, की गॅस रेसिपीज तू करू नकोस असं.
हो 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 हो. हो हो हो.
ज्याला रिलेटेड गॅस आहेत अशा किंवा मग मिक्सर रिलेटेड आहेत.
हो हो.
तिथे मी हेल्प करते तिला.
हो हो.
पण ती बऱ्यापैकी रेसिपीज मला मदत करते.
हो हो. अरे वा, खूप छान.
आता सुद्धा आमचं जेव्हा ठरलं की तू येणार आहेस, तर तेव्हा पण ती म्हणाली की म्हणे मला सँडविच करायचंय आणि पाणीपुरी करायची.
हम्म हम्म हम्म. वा, मस्त.
सो मग ते त्याच्यामुळे तिने मग हे केलंय ते.
एक मिनिट, एक मिनिट, आता माझा सँडविच खाऊया ना. आणि आम्ही आईच्या मदतीने पाणीपुरी पण केली आहे.
हो, खाऊया ना. मग ती आता पाणीपुरी पण, मग पहिलं काय खाऊ, सँडविच की पाणीपुरी?
सँडविच.
आणि मग पाणीपुरीला तू काय केलंयस?
मी आईला सगळ्या ह्याच्यात हेल्प केली आहे थोडी थोडी.
म्हणजे काय केलंयस?
मी पाणी बनवायला हेल्प केली आहे.
हो का? म्हणजे मेन आईने पाणीपुरी केली आहे पण तू मदत केली आहे.
हो.
आणि सँडविच मात्र आपण पूर्ण केलंय ते बघितलंस, पण भाज्या चिरून द्यायला तुला आईनेच मदत केली आणि मी पण मदत केली आहे.
हो. हो. हो.
येस. सो असं मदतीचं जे काही छान झालंय तयार, त्याची चव बघते मी आणि तुम्हाला सांगते.
मावशी, आता सँडविच खा ना.
नक्की खाते. आता एवढं छान तू तयार केलंयस म्हटल्यावर मी खाणारच.
हो.
किती छान दिसतंय ते. एकदम यम्मी झालंय. म्हणजे छोट्या मुलांना पण आवडेल आणि मोठ्या मुलांना पण आवडेल. करायला एकदम सोपं आहे आणि हे.
हो.
येस. सो आपण सगळ्यांना सांगूया की तुम्ही असं सँडविच नक्की करून बघा.
हो.
सांग ना.
हे सँडविच नक्की करून बघा.
येस, आणि आम्हाला कळवा तुम्हाला कसं वाटतंय ते. त्याच्यात शिमला मिरची पण छान वाटेल ना?
हो.
येस, तुम्ही वेगवेगळे व्हेरिएशन्स करून हे सँडविच नक्की करून बघा आणि आम्हाला सांगा कसं वाटतंय ते. Yes, Three Cheers.
मावशी, पाणीपुरी.
येस, कर कर. सो पाणीपुरी खाऊया.
हो.
हम्म.